Good morning friends, welcome to the new vlog. It's day 2 in Trimbakeshwar. तर आपण हा वाला हॉटेलमधून निघालोच आहे, बट पाऊस खूप सारा पडायला लागला म्हणून आपण थांबलोय. आणि समोर बघा ना माउंटेन, ते डोंगर इथून आता व्लॉगमध्ये ते एवढं दिसत नसेल, बट इथून ते एवढा मोठा वाटत आहे ना डोंगर, सिरियसली. आणि त्या ह्याच्यावरती पण तिथं घरं वगैरे दिसतात ते इथून, व्हाईट व्हाईट शेड घराचे, त्या पॉईंटवरती पण घर आहेत. तोच डोंगर आहे बघा, इथून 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 पण आहे, तेवढा तेवढा म्हणजे मोठा देखील आहे खूप. तर आपण पटपट जाऊ भक्ती निवासवरती. आता रूम पूजा ऑलरेडी सगळी फॉर्मॅलिटीज पूर्ण करून आलीच आहे, पे करून, रजिस्ट्रेशन वगैरे सगळं करून. पूजा ऑफलाईन के हे ते भक्त निवास पूजा शोधून आले होते त्या. व्यवस्थित पकडा, ओके आधे व्यवस्थित पकड, रेनकोट पाडू नको.
मुझे क्या लगा, अच्छा, एक ही बोल दिया होता ना, मैं पूरा प्रोसेस करके रख देता था. हो, सांभाळून ठेवा, ज्यावेळेस चेकआउट कराल त्यावेळेस द्या मग.
ठीक, thank you Yogesh.
Thank you. अरे वा,
130.
त्याचं थोडं प्रिपरेशन बाकी वाटतं रूमचं, तर ते करतीलच थोड्या वेळात. तोपर्यंत आपण सामान वगैरे ठेवू आणि थोडं रिलॅक्स करू. रूम एकदा बघून घ्या फ्रेंड्स. ज्या पद्धतीचं मला वाटलं होतं भक्ती निवास असं असेल, ते फार मस्त त्यांनी बनवून ठेवलंय. एवढंच की डबल बेड आहे म्हणून एक एक्स्ट्रा मॅट्रेस भेटली आपल्याला. हे असं वॉशरूम असणार आहे. अरे वा, काय भक्ती निवास आहे. कुठेही ह्याच्या पुढून जाणार आहे ना आपण. आता एक गोष्ट समजून आली आहे, आपण एवढं आता 2-3 ठिकाणं तरी फिरलोय. भक्त निवास 3-4 असतात ऑफकोर्स, कुठेही गेल्यावरती दोन ते 3 असतातच. तिथेच आपण पहिला प्रायोरिटी देणार आहे त्याला ऑनलाईन बुक करण्याची. ऑनलाईन ते कधी वेबसाईटवरती दाखवतात देखील कसे रूम्स आहेत काय आहेत ते. I am going to prefer Bhakt Niwas only. जर नसेलच तर मग काहीतरी दुसरं ऑप्शन बघू, पण आतापासून कुठेही जाण्या अगोदर ऑनलाईन सर्व्हिस आहे बुक करायची, कशी करायची आता सगळे आपल्याला आयडिया आली आहे, तर त्याच पद्धतीने आपण स्टेप घेऊ. आतापर्यंत नव्हती आयडिया म्हणून आपल्याकडून ह्या त्या छोट्या मोठ्या चुका होत आल्या, पण या चुकांपासून शिकायचं आहे आणि पुढे इम्प्रूव्ह करायचं आहे. घरात राहायला सारखं कबाडच आहे पूर्ण. किती दिवसांसाठी बुक केलं?
दोन.
हा, कसं केलं सांग ना बुक.
यात्रा भक्त निवास करून त्यांची साईड आहे, तर त्याच्यावरतून जाऊन आपल्याला ते फॉलो स्टेप येतात तसे फॉलो करायचे आणि बुक करायचं. बट करण्याच्याच टायमाला त्यांनी मला सांगितलं की ऑफलाईन एक रूम अवेलेबल आहे.
ते योगेश खाली होता.
हा, त्यांनी मग पटकन हे करून दिली. 1, 2, 3 प्लग आहे चार्जिंगला.
चार्जिंगचे बरं झालं. समोर पण आहे, जर टीव्ही नसेल चालवायचा तर आपल्याला तो प्लग काढता येईल.
टीव्ही आहे बघू ना, टीव्हीचं मला लक्षातच नव्हतं.
पूजा ते दिला माहित काय.
लिफ्टच्या बाजूला पिण्यासाठी पाणी ठेवले बॉक्सेस.
बरं बरं,
Okay, thank you.
thank you. हे आपलं म्हणजे असं सिटिंग एरिया का असं? असं येणाऱ्यांचा विचार करून प्रॉपर इथे सगळ्या काही गोष्टी बनवल्या गेल्यात. हा बेटा, हा हे बघ.
अरे इथे डोंगर तर बघा,
तर पूजा कसं होतं ना आपलं, मोस्टली पहिल्या दिवस आपण कुठेही जातो तेव्हा बरबाद नाही, थोडे जास्त पैसे जातात आणि काहीच आयडिया नसते.
बरबादच असतो.
दुसऱ्या दिवशी मग चांगल्या चांगल्या गोष्टी भेटायला लागतात.
द्या मावशी.
पहिल्या दिवशी भेटलेल्या पण चांगल्याच असतात, बट त्याच्यापेक्षा कम्पॅरिझनमध्ये कमी रेटमध्ये अजून जरा बेटर आपल्याला सर्व्हिस प्रोव्हाइड होतं. फ्रेश वगैरे रेडी वगैरे होऊन सगळे मग दर्शनासाठी निघू. आणि मोस्टली जमलंच तर गर्दी असेल तर आपण पेड पासवाल्या लाईनमध्ये जाऊ. प्रत्येक ठिकठिकाणी यांनी प्रॉपर असे लिहून ठेवल्यात गोष्टी. धाड करून पाय आपटला, दाखव रक्त आलं का?
नाही,
आणि नखच तुटलं, एवढं मोठं नख वाढून ठेवलेलं तेवढं तुटलं. म्हणून कापून ठेवायचं अंगठ्याचे नख खास करून पायाच्या.
केवढं मोठं अर्ध नख माझं तुटलं यार.
मग निघालो फ्रेंड्स आपण दर्शनासाठी. त्या अगोदरच पूजा आणि दया मावशी भाव्या ब्रेकफास्ट करायला इथं माझ्या अगोदरच येऊन थांबलेत हॉटेलला. तुला काय नाही दिलं मम्माने अजून? हा पूजा, तिला काय दिलं ना? नको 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 नको, झालं झालं. मंदिरासाठी इथून काही एंट्रन्स. इथे पूर्ण मिक्स क्राऊड आहे हा पूजा, पंजाबी क्राऊड देखील आहे. आतमध्ये ATM देखील आहे फ्रेंड्स, त्या मेन एंट्रन्सच्या आतमध्ये. बाहेर ऍक्च्युली काल रात्री मला थोडा वेळ लागला होता ATM शोधण्यासाठी. सिरियसली हे कॅप्चर नाही होते फ्रेंड्स, तेवढं प्रॉपर साईज आणि सगळं काय नाही. हा डोंगरा दिसतात आहे खरं, एकदम मोठे मोठे पहाड आहेत. कलश दिसला तोच आहे.
कलश ही लाईन इथपर्यंत आले की काय?
अरे ही मंदिराची लाईन आहे, आपण कुठे चाललोय? का मी विचार बघून आलो. बघा लाईन. इथे आसपास पण लॉजेस आहेत आतमध्ये.
अरे त्यांना विचारू ना, लहान मुलं असतील तर ऍटलीस्ट जवळ वगैरे लवकर वगैरे कोणती दुसरी लाईन वगैरे आहे का?
काय बोलतो ते?
6 महिन्याचं बाळ लहान असेल तरच मग सोडतो. इकडे कुठे जाते सांग, इकडे कुठे जाते सांग.
सगळं बघतो बेटा. हा कुठे जाते काय माहिती.
हा मंदिराचा दुसरा गेट आहे, दुसरी ती आपण तिकडून एंट्री केली ना, हे इकडून आहे.
हा हा
प्रेग्नंट आहे.
हा हा बेटा,
गायींना चारा देतात.
पडा पडा.
पूजा, इथून एंट्रन्स नाही आहे ना?
बघायला काय आहे पुढे ते मंदिर आहेत ना छोटे छोटे इकडे आतमध्ये.
आपण पाणी नाही भेटत आहे रे.
ते बाई. अरे आयफोन मग कित काढू.
I think हे प्रसाद घेऊन चालले आहेत.
चल लवकर बघूया. बाब्या मागे बा, बाब्या तेव्हा.
अरे इथे जस्ट भाव्याची चप्पल आपण नीट करायसाठी खाली बसलेलो तर तेवढंच एक चला आशीर्वाद द्या. बाय बाय बेटी, बाय बाय.
बापरे, तेव्हा तिने मान बिन वर गेले.
तुला भूक लागली बाळा, तुला भूक लागली बाळा, तुला भूक लागली. काय खायचं तुला? काय खाणार? खाणार तू? बेटीला बघ, हे बघ, भाव्याला आशीर्वाद द्या. भाव्याला, भाव्या दे बेटा, द्या. हा, असं बेटा. हा चल
नका हो असं करू.
चल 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 चल. हा, त्या मावशी इथे थांबले होते फ्रेंड्स लाईन मध्ये, एकदम पुढे निघून गेली.
ऐका ना, ऑनलाईन घेतात ते बघा ना, ऑनलाईन घेतात का? हो हो. हर्ष पटकन कॅश घेऊन ये, कॅश घेऊन ये, कॅश लागणार आहे.
काय झालं? लागणार आहे ना?
हा जा, मी इथेच थांबते, जा.
ठीक आहे. ऑनलाईन कॅश पेमेंट नाही घेते आतमध्ये, त्यासाठी आपल्याला जाऊन कॅश काढून आणावी लागणार आहे. 10-12 मिनिटं तरी लागतील रिटर्न येऊन जाऊन. तर इथेच मगाशी ना आपण SBIचं ATM बघितलं होतं, तर आता मी कार्ड पण नाही आणलं सोबत, कारण की वॉलेट तिथं रूमवरतीच आहे. म्हणजे SBIमध्ये सर्व्हिस आहे युनो कॅशची, मोबाईलमधूनच आपण काही प्रोसिजर फॉलो करून आपण ATMमधून डायरेक्ट पैसे काढू शकतो. तर मी तेच सध्या फॉलो करतो, तर एक बरं होईल ते झालं तर. हे बघा, आता हे ॲक्टिवेट तर केलं मी, आतमध्ये कॅश अवेलेबल नाही आहे फ्रेंड्स. वॉलेट वगैरे घेऊन झालंय, आता आपण पटपट पळू, because दया मावशी ऑलरेडी आतमध्ये गेले आणि पूजा गेटवरती थांबली आहे. कॅश घेऊन रिटर्न आलो फ्रेंड्स मंदिराजवळ, आणि एवढंच की गेटवरती आता लाईनची कमी होती, फार वाढली ॲक्च्युअली. तर कसं बसं रिक्वेस्ट करत करत मी सगळ्यांना पुढे आलो आणि थांबलो. आता पूजा पण थांबले. दया मावशीसोबत एकदा कॉल करून कन्फर्म करते की कुठं थांबली, काय स्टेटस आहे आतमधला.
पूजा चल पुढे.
आराम से
हा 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 ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक ठीक आहे, चल चल. पूजा काय आलं, तुला धक्का लागला?
अरे मग धक्का मारत होते, मी ओरडले मग.
बापरे काय रश आहे.
अरे मेरी बेटी.
हा ठीक आहे ठीक आहे, चल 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 चल. सगळे आतुरते आहेत एकदम दर्शनासाठी. हा तर फायनली आपले 2 पास काढून झाले. त्या मोशीने ऑलरेडी आतून दुसऱ्यांच्या हेल्पनी पास काढून ठेवलेला, आता त्यांना जाऊन आपण त्यांचे रिपे करून टाकू, है ना बेटा? इथे मेन मंदिर, ते एंट्रन्स.
आतमध्ये ते व्हायलाच देत नाही तर काय. मग अशी गेलो
हा पाठच्या साईडने
स्ट्रेट जायचं, पण
ते लाईन असल्यामुळे तसं घुमून फिरून पाठवत होतं ना. काय बेटा, काय झालं काय झालं? फोटो काढण्याच्या नादामध्ये लाईन इतकी पुढे निघून गेली की पाठच्यांना पण थांबवून ठेवलं आणि स्वतः पण थांबवून ठेवला. त्या ताईंना समजलंच नाही की लाईन पुढे निघून गेले. पूजा आणि दयामावशी फार पुढे पोहोचल्यात फ्रेंड्स. बरोबर, त्या आता एंटर करतीलच थोड्या वेळामध्ये. तुम्ही आतमध्ये कुठे बसलाय? अच्छा आलो आलो, थांब.
तर निघालोत आपण बाहेर फ्रेंड्स दर्शन घेऊन. किती वेळ झाला असेल रे आतमध्ये?
2 तास झाले असतील. काय माहिती, वेळ पण नाही माहिती.
2 तास, ते पण पेडवाल्या लाईनमध्ये. जी नॉर्मल लाईन होती त्यामध्ये तर जास्त लाईन, 5-5 6-6 तास लोक थांबले त्या लाईनमध्ये. तर हे असं काय मंदिराचा परिसर फ्रेंड्स आतमधून.
माझा एक फोटो काढ ना हर्ष.
किती काढणार आता?
इथे आतमध्ये मंदिराच्या बाहेर होता रे मगाशी.
तर जस्ट काही पूजाचे फोटो वगैरे काढणं चालू होतं फ्रेंड्स. इतक्यात ताई आला आणि ताई इकडच्याच आहेत त्र्यंबकेश्वरच्या.
त्र्यंबकेश्वरच्या.
हां ताई, तुमचं नाव?
अश्विनी शिंदे.
अश्विनी. अच्छा, सगळी फॅमिलीच?
नाही, आमच्या म्हणजे ताई आहेत बाजूच्या.
अच्छा अच्छा अच्छा, ओके.
मला लाईन लावून आला असेल ना?
आम्ही पेड मधून आलो.
पेड पास वाली हो,
पेड मधून आलो. नक्की
म्हणजे स्थायिक आहेत त्यांना डायरेक्ट एंट्री असते ना.
आमची चुकामुक झाली, आम्ही पुढे पाठी झाले कारण नक्की नक्की.
हां, पुढे पाठी झालं थोडंसं. नाही नाही नाही. तर आपण स्टेप आउट होतोय फ्रेंड्स आता मंदिरामधून. त्यात मेन इश्यू हा झालाय की आपली स्टोरेज झाली आहे फुल, बट यावेळेस आपण स्टोरेजचं सोल्युशन घेऊन आलोय सोबत.
किती रुपये? तुमच्या खुशीने. पूर्ण असं लावा पण पूर्ण.
अरे अरे अरे, केसांनी लगेच हे झालं.
कितवीला आहेस तू? 6वी. Thank you.
Thank you. तुझं नाव?
नाव राजेश.
हा, राजेश.
राजेश.
Thank you. चला चला चला, आता आपण निघू फ्रेंड डायरेक्ट हॉटेलवरती. पाऊस चालू झालाय आणि आपल्याला भिजायचं नाहीये.
त्या दुकानदाराने ना भाव्याच्या हातात एक फुल दिलं होतं.
हा
ठीक आहे, ते फुल मी ना भाव्या फेकत होती, मग मी ते हातात घेऊन आलो. ते मंदिरामध्ये आतमध्ये गेलो ना, तर आतमध्ये गेल्यावरती मंदिरात आहे ना, तिकडे मी आतमध्ये फेकलं मंदिरात बरोबर, म्हणजे त्या पिंडीच्या इथे.
हा.
मस्त वाटलं.
2-3 सेकंड झाले की लगेच चला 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 चला, म्हणजे जस्ट पुढं जायचंय आणि पुढून लगेच साईडला. बट भले 0.001 सेकंडसाठी आपल्याला बघायला भेटतं, बट खूप बरं वाटतं.
ते जे बघणं असतं ते अश्रुदायक असतं. हे हे
म्हटलं पूजाला म्हटलं एक शंका घेऊया, तर पूजाने काय डायलॉग मारला,
आपलं स्वतःचं घर होईल तेव्हा ते मंदिरामध्ये सगळं घ्यायचं.
त्यात एंट्रन्सलाच असणार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एखाद्या आर्टिस्टकडून छानपैकी पेंट करून मला काहीतरी पाहिजे, नाही तर आहे ते तुम्हाला दिसेलच जेव्हा आपलं घर होईल तेव्हा. चला आता बाहेर पडू. का काय करा, कुठं गेली बघ, मध्यीच अशी एक बकरी हरवल्यासारखी निघून जाते ना कुठेतरी. तर येस फ्रेंड्स, आपण पडतोय आता मंदिराच्या एंट्रन्सच्या बाहेर. आज आपण त्र्यंबकेश्वर मंदिरला पण व्हिजिट केला, जे पण मंडेला. असं वाटलं
मस्त वाटलं, छान वाटलं. Shraavanामध्ये त्याला खूप मानलं जातं सोमवारच्या दिवशी, आणि नेमकं त्याच दिवशी आमचं आज दर्शन झालं.
झालं झालं, संध्याकाळच्या वेळ झालं पण झालं, छान वाटलं. आणि ते पण बरोबर 6 वाजता जेव्हा ना ते मेन पुजारी का कोणतरी पंडित होते ते जेव्हा आले तेव्हा झालं, बरं वाटलं. खूपसं तुम्ही पण ब्लॉग एन्जॉय केला असेल. अजून बाकी आहे पण मेन दर्शनचा इथपर्यंत. आता आपण थोडंसं बाहेरचं जेवू वगैरे बसू आणि कालचा व्लॉग थोडासा एडिट करायचा बाकी राहिलाय, तो करू आणि अपलोडिंगला जाऊ पहिला. तर मम्मूसारखं लावायचं डोक्याला पूजा, तेव्हा तिला लावायचं पूजा. शिवलिंग आहे ना, तिथे जाईपर्यंत आपल्याला कॅमेरा नाही अलाउड आहे. त्या मॅमनी मला सांगितलं पण पोलीस होते ते बंद करा बंद करा करून मग मी बंद केला. पूजानी अजूनपर्यंत बघितलंच नाही की ती कसं दिसते तो टिक्का लावल्यापासून.
बापरे, पूर्ण
भज मन राधे. क्लायमेट थंड, पाऊस, पाठी डोंगर, फॉग आणि त्याच्या मधोमध ते मंदिर, ते पण स्टोन दगडाने बनलेलं आणि एकदम एन्शियंट टाईप. काय कलरिंग नाही, पेंटिंग नाही, काय नाही. आणि त्याच्या आतमधली ती feeling, special breath that was, जे आपण आतमध्ये उभा राहून घेतलं.
मी ते बसून तेच करत होती.
काय?
ओम नमः शिवाय. आता ते 101 वेळा झालं का किती वेळा झालं ते काउंट नाही केलं मी.
हा, अरे वा, अच्छा बोल, काय बोलत होती?
मी म्हटलं 12 ज्योतिर्लिंग मधलं एक ज्योतिर्लिंग झालं आपलं, आता अजून राहिले किती 11.
हळूहळू जसं जसं जमेल तसं करू. बट मी एक गोष्ट शेअर करतो फ्रेंड्स, आपण आता प्लॅन केलाय सगळ्यात पहिला महाराष्ट्र टूर करायचा आहे, नंतरला मग बाहेर. पहिला आपला महाराष्ट्र, नंतरला मग एक एक करून बाहेर दुसरे स्टेट्स.
मग महाराष्ट्रामध्येच आहे ना आता, अजून 2-3 अजून महाराष्ट्रामध्येच आहेत ना.
या खाल्लं खाल्लं बेबीने खाल्लं ते. आपण थोडीशीच बर्फी घेतली होती, ती खाईल का ट्राय करायला, खाल्ले तर आपण आता थोडे जास्त घेऊ.
थांब, ये इकडे इकडे येते इकडे.
तोडावा लागेल ना हे,
अरे ना दे, असंच दे तिला.
दाखव. पण थोडस क्रश करू. तुझे हा
बाब्याचा पाय.
हे घे, हे घे, हे घे. हातावर घे, तुझ्या हातावर घे. हा शाबास शाबास, अरे वा. खाऊन टाक, खाऊन नको, जा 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 जा.
मम्मा गेली ना त्याची.
त्याची मम्मी गेली ना त्याच्यामुळे ते सारखं हे करते. जा शाबास पूजा, घाबरू नको पूजा. पकडा पकडा बाळा, खा. शाबास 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 शाबास. हात आहे माझा बेटा, हात येतो.
ए चप्पल घालते,
बस बस बस, झालं बेटा, झालं झालं झालं. ओके बाय बाय, ओम नमः शिवाय. घाबरू नको, घाबरू नको.
चल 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 चल, चल, चल.
टाटा बाय बाय बेटा, तुझ्या मम्माकडे जा तुझा.
घेऊन जायचं का वरती खायला?
आपल्याला आतमध्ये तर नाही शेअर करता आलं ते फुटेज, बट बघा आपण इथं हॉटेलमध्ये समोरच बसलोय आपल्या, आपण जिथे स्टे करतो त्याला. तर इथे वरती बघा बॅनर.
प्रॉपर दिवा वगैरे ठेवून पूजा वगैरे करून ते बंद करतात ते दुकान. टाइम फॉर डिनर फ्रेंड्स. त्याच्यामध्ये आपण थाळी घेतली होती दया मावशीने, त्यातून शेवची भाजी घेतली आणि रोटी आणि तवा पुलाव आलाय जस्ट. हा ते बघा कांदा खाणं चालू आहे तिकडे. त्याच्यासोबत आपला आला रायता. एक तर कोणाला तरी दही खायचं नाहीये, ठीक आहे, थोडंफार ठीक आहे. 10:45 होता ते. काल ह्याच टायमाला इथे फार गर्दी होती, आपण बघितलं असेल कालच्या ब्लॉगमध्ये, बट आज जास्त नाहीये गर्दी. ते यांना बघून खूप खुशी झाली. फ्रेंड्स आपण संध्याकाळी ज्याला फीड केलं होतं थोडंसं, त्याला मी जस्ट ते असा आवाज काढला ना, संध्याकाळी बोलवताना पण तेच आवाज काढलेला, आता पण तोच आवाज काढला तर तो थांबला.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. बुगू बोलव तिला, बुगू बोलव, बुगू बोलव.
हा करा. अरे बापरे, ते बघा तुला भेटून आलं मी जस्ट हाय करून. अरे वा, ते बघ आली आली आली. कसं ना जाणीव ठेवतात. काय करून आलो खाली. हाय बेटा, हाय बेटा, हाय बेटा, कशी आहे तू? कशी आहे बाला? काय केलं संध्याकाळपासून? हाय बाला, हाय बाला, हाय बाला. तू जेवला का? तू जेवला का? काय जेवला का विचार दिला तिला? जेवली का विचार? जेवली बाला? तू कुठं झोपणार बेटा आता? कुठं तुझी मम्मा कुठं आहे? तुझी मम्मा कुठं आहे? जा झोपून घे जा. ते बघ, ते बघ सगळे गेले बघ तिथे, तू एकटीच थांबली. जा आता. काय नाही, आता काय घेऊन जाऊ तुला? Race race race. कोण पोचलं पहिलं हॉटेलला? कोण पोचलं?
अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे,
शाबाश. <laughs>
एवढं चालतंय.
तर फ्रेंड्स असा होता आजचा काही दिवस जो तुम्ही बघितला.
सकाळी रूम हे करायचा होता, चेंज करायचा होता.
एक्सचेंज करायचा होता थोडा, त्याच्यामध्ये वेळ गेला आपला.
मग पहिला ती रूम चेंज केला, त्यानंतर मग सेटल झालो पूर्ण.
बघू
सेटल झाल्यानंतर थोडंसं काम होतं ते सगळं करून मग आम्ही मधल्या वेळात दर्शनाला गेलो.
दर्शन. तर होप सो तुम्ही व्लॉग एन्जॉय केला असेल फ्रेंड्स. इतका वेळ दिला आजचा व्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care.
Bye Bye.
Bye bye. Bye करा. बघू बघू.
बाय कर.
ते बघ, ते बघ. 2 3 रेस रे. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा फ्रेंड्स, कमेंट करून कळवा काही बोलायचं असेल तर, आणि चॅनलवर नवीन आहात तर सबस्क्राईब करून घ्या. बाय करा, बाय बाय. हां.